महाराष्ट्राच्या राजकारणातले एक आधारस्तंभ समाजसूर्य रासू तथा दादासाहेब गवई यांच्या स्मारकाचं आज लोकार्पण झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, मातोश्री कमलताई गवई आपल्या आईसाहेब, राज्यमंत्री पंकज भोयर, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, सर्व खासदार, आमदार आणि उपस्थित सर्व मान्यवर राजेंद्रजी देखील आहेत, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व दादासाहेबांवर प्रेम करणारे बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज दादासाहेबांचा स्मृती दिन आहे आणि या स्मृती दिनानिमित्त मी त्यांना वंदन करतो, विनम्र अभिवादन करतो. दादासाहेब आज देहानं आपल्यात नसले तरी त्यांचे संस्कार, त्यांचा वारसा, त्यांनी दिलेल्या शिकवणीच्या रूपात ते आपल्यामध्येच आहेत आणि म्हणून अनेक आठवणी त्यांच्या या ठिकाणी अनेक लोक आपल्या मनोगतातून व्यक्त करू शकतात. दादासाहेबांकडे वक्तृत्व होतं आणि त्यांनी कर्तृत्व आणि नेतृत्व सिद्ध केलं. राजकारणातील सज्जन शक्तीच्या पाठीशी ते नेहमी उभे राहत असत. कुणालाही हेवा वाटावा असं समाज मान्यतेचं वैभव त्यांच्या वाट्याला आलेलं आपण पाहिलं. आज दादासाहेबांचं अत्यंत सुंदर असं स्मारक इथं उभं राहत आहे आणि दोन हजार अठरा साली मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांच्या काळात भूमिपूजन झालं आणि आता त्यांच्याच मुख्यमंत्री काळामध्ये त्याचं लोकार्पण होतं आहे आणि भूषण गवई साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी देखील अतिशय या स्मारकाकडे बारकाईने हे स्मारक उभं राहताना पाहिलेलं आहे आणि अनेक हे स्मारक पाहिल्यानंतर आपण दादासाहेबांच्या ज्या काही आठवणी आहेत, दादासाहेबांनी जे काही समाजाला देणं लागतो आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचं जे काम केलं आहे त्याची प्रचिती या स्मारकाच्या माध्यमातून नक्की येईल. समतेच्या तत्वावर आधारित लोकशाही म्हणजे काय हे दादासाहेबांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये दाखवून दिलं. कारण त्यांचं बाळकडूच मुळी साक्षात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून मिळालं होतं. महामानवाचा हा पट्टशिष्य प्रखर सूर्यासारखा तळपला. त्यांचं रुबाबदार व्यक्तिमत्वही आपण पाहिलं आणि त्यांच्या स्मारकाच्या रूपानं हे एक लोकशाहीचं मंदिर उभं राहिलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या ऐतिहासिक क्षणासाठी संसद, प्रशासन, न्यायपालिका आणि माध्यमं असे लोकशाहीचे चारही स्तंभ, आधारस्तंभ आज या ठिकाणी उपस्थित आहेत. हा योगा योगायोग नाही, कारण त्यांचं कर्तृत्वच एवढं महान होतं, त्यामुळे हे सगळे लोकशाहीचे चारही आधारस्तंभ एकत्र आलेले आहेत. दादासाहेबांना मानवंदना देण्यासाठी संपूर्ण लोकशाही इथं अवतरली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि हा एखाद्या व्यक्तीच्या स्मारकाचा उद्घाटन सोहळा नाही, तर खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचारांसाठी केलेल्या संघर्ष आणि सेवेच्या स्मारकाचं हे उद्घाटन आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी असं ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय. दादासाहेबांनी लावलेलं इवलसं रोप आज सरन्यायाधीश गवई साहेबांच्या रूपानं वटवृक्षात रूपांतरित रूपांतरित झालेलं आपण पाहतोय. आणि ही प्रेरणा, ऊर्जा दादासाहेबांमुळे या ठिकाणी आली. आणि या ठिकाणी आपण गवई साहेबांकडे जर पाहिलं तर आम्ही ज्या ज्या कार्यक्रमामध्ये बघतो, गवई साहेब आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत आणि यामध्ये कधी काळी कोणी कुठं काम केलेलं सोबत किंवा अतिशय म्हणजे मोठ्या माणसांना तर आपण सगळे ओळखतो, परंतु अगदी शिपायापर्यंत ओळखणारे आणि त्यांच्या नावाने हाक मारणारे गवई साहेब माझ्या आयुष्यामध्ये मी पहिलं व्यक्तिमत्व पाहिलं की एवढ्या मोठ्या पदावर जाऊन देखील अतिशय नम्रता, विनयशीलता, शालीनता, खरं म्हणजे ह्या दादासाहेबांचीच ही कृपा आणि प्रेरणा आहे. आणि म्हणून संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पट्टशिष्याच्या स्मारकाच्या उद्घाटनाला त्यांचे सुपुत्र गवई साहेब इथं स्वतः उपस्थित आहेत. आज या ठिकाणी मातोश्री देखील उपस्थित आहेत. मातोश्रींची ओळख फक्त दादासाहेबांची पत्नी इतकी मर्यादित नाही, कारण रिपब्लिकन चळवळ मोठी करण्यात त्यांनी गवई साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि आणि त्यामुळेच गवई साहेब समाजाला न्याय देऊ शकले. दादासाहेबांप्रमाणे त्याही अतिशय संवेदनशील आणि लोकांसाठी धावून जाणाऱ्या अशा मातोश्री आहेत. मी त्यांनाही वंदन करतो आणि मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो. इथे प्रवेश करता एक अंगामध्ये एक प्रकारची येताना प्रत्येकाला ऊर्जा जाणवली, आम्हाला जाणवली. एखाद्या वास्तूत पॉझिटिव्ह वाईब्स किंवा शक्तिशाली लहरी असतात, तशा या ठिकाणी प्रत्येकाला जाणवतीलच. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाला तो अनुभव आल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे. दादासाहेबांकडे केवळ विचारच नव्हता तर सौंदर्य दृष्टीही होती. ते कायम टापटीपणे राहायचे, नीटनेटके राहायचे आणि म्हणून या स्मारकाचं सौंदर्य देखील दादासाहेबांच्या दृष्टीलाही साजेसं असंच झालेलं आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये काम केलंय त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. या पुढचे टप्पे देखील होत राहतील आणि तिथून देखील सर्वसामान्य लोकांना प्रेरणा मिळेल. इथं अतिशय सुंदर असं म्युझियम आणि अद्या अत्याधुनिक ऑडिटोरियम देखील आम्ही पाहिलं आणि दादासाहेबांचा पंधरा फुटी ब्रॉन्झचा पूर्णाकृती पुतळा त्याचंही लोकार्पण झालं. ऑडिओ व्हिज्युअल किऑस्क आणि व्हिडिओ वॉल आहेत या ठिकाणी. खरोखरच एखादं स्मारक कसं असावं याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना त्याची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. खरोखरच या स्मारकासाठी तळमळीने काम करणाऱ्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने दादासाहेबांचा बायोडाटा पाहिला तर आपण सगळे चकित होऊन जाऊ. मगाशी अजितदादांनी देखील आपल्या भाषणात सांगितलं, कुठलाही राजकीय वारसा नव्हता, पैसा नसताना, कुठलाही भक्कम राजकीय पक्षाचं लेबल नसताना तब्बल तीस वर्ष आमदारकी, तेरा महिने लोकसभा, नंतर राज्यसभा, पुढे बिहार, केरळ, सिक्कीम सिक्कीमचे राज्यपाल, एवढी प्रचंड अशी कारकीर्द दादासाहेबांनी गाजवली. या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते सर्वसामान्य जनतेतला माणूस ही त्यांची ओळख होती. जनतेच्या हृदयामध्ये त्यांना स्थान होतं. खऱ्या अर्थानं रिपब्लिकन चळवळ बाबासाहेबांनंतर ज्यांनी बाबा दादासाहेबांनी जिवंत ठेवण्याचं काम केलं. सत्ता मिळो ना मिळो, पण कुठलंही राजकारण न करता त्यांनी आयुष्यभर दलित, शोषित, पीडित लोकांचं खऱ्या अर्थाने दुःख दूर करण्याचं काम केलं, असे दादासाहेब होते. आणि शेवटपर्यंत अतिशय साधे असलेले दादासाहेब दहा एक वर्ष सत्ते बाहेर होते, तरीही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या दारातली गर्दी काही कमी झाली नाही, हेच त्यांचं मोठेपण होतं. सत्ता किती कम, पैसे किती कमवले, संपत्ती किती कमवली, यापेक्षा माणसं किती कमवली, माणसांचं प्रेम किती कमवलं, हे दादासाहेबांच्या कृतीतून आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून दारापूर गावच्या सामान्य कुटुंबातले दादासाहेबांचा या ठिकाणी जन्म झाला. वडिलांच्याबद्दल मगाशी अजितदादांनी सांगितलं, जेमतेम छोटी शेती, एक म्हैस, एवढीच इस्टेट होती. पण सगळ्यात मोठं होतं की त्यांच्या शब्दाला मान होता, त्यांचा शब्द कोणी पडून देत नव्हता. आणि म्हणून वडिलांनी हिंमत दिली आणि दादासाहेब समाजकार्यात उतरले. दादासाहेब गायकवाड हे त्यांचे गुरु होते. गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भूमिहीन भूमिहीनांच्या सत्याग्रहातून गवई साहेबांचा उदय झाला. आणि त्यावेळेस महाराणी गुरढोरं वाहून न्यायची नाहीत, मेलेल्या जनावरांचं मांस खायचं नाही, या भूमिकेने रासू गवई त्या ठिकाणी दादासाहेब चर्चेमध्ये आले आणि नवबौद्धांच्या सोयीसुविधांसाठी त्यांनी केलेलं आंदोलन देशभर गाजलं. आणि म्हणूनच ते बाबासाहेबांच्या विचारांशी सदैव एकरूप आणि प्रामाणिक राहिले. आणि म्हणून ज्यांनी बाबासाहेबांच्या विचारांशी छेडछाड करून पाहिली, घटनेला हात लावू पाहिला, तेव्हा तेव्हा गवई साहेब, दादासाहेब त्यांच्यावर तुटून पडायचे. आणि म्हणून सभागृहामध्ये देखील या ठिकाणी विरोध करताना मगाशी अजितदादांनी सांगितलं, दातांनी आणि नखांनी विरोध करतो, हे हे खरं म्हणजे दादासाहेब होते, ते कधीही तडजोड करत नव्हते. आणि म्हणून अरुण शौरी यांच्या एका पुस्तकामध्ये वर्शिपिंग फॉल्स गॉड या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान होतं. आणि म्हणून शौरी यांचं कुठेही नाव न घेता त्यांनी सगळं सभागृह दणाणून सोडलं होतं. देशभरात त्यांचं कौतुक झालं. सखोल अभ्यास करून निर्भीडपणे विचार मांडणारे खासदार अशी त्यांची छाप त्यांनी पाडली, हे दादासाहेब होते. आणि म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महाराष्ट्रातून पाच दलित खासदार ओपन सीट्समधून लोकसभेवर निवडून गेले, त्यात दादासाहेब होते, हे त्यांचं मोठेपण होतं. आणि म्हणून एकोणीसशे चौसष्टमध्ये पहिल्यांदा दादासाहेब विधान परिषदेवर निवडून आले. चार वर्षानंतर विधान परिषदेचे उपसभापती बनले. त्यानंतर त्यांनी राजकारणामध्ये कधी मागं वळून पाहिलं नाही. त्यांचा कुणी गोड गॉडफादर नसताना, राजकीय पार्श्वभूमी नसताना हे सगळं घडलं कारण गवई साहेब अजात शत्रू होते. ते दिलखुलास मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांचे सर्व पक्षामध्ये मित्र होते, हितचिंतक होते आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. वसंतदादा पाटील असतील, नाशिकराव तिरपुडे असतील, शंकरराव चव्हाण असतील, बॅरिस्टर अंतुले असतील, उत्तमराव पाटील असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन, या सगळ्यांशी त्यांचे जवळचे संबंध होते. जयंतराव टिळक यांना सभापती होता यावं म्हणून त्यांनी त्यांच्याकडे आलेला हाती आलेली संधी, आपण चान्स म्हणूया, सोडून दिला आणि म्हणून विश्वासार्हता ही त्यांची मोठी हमी होती आणि म्हणून हा त्यांचा मोठेपणा होता. आता राजकारणामध्ये आपण पाहतो, अजितदादांनी देखील त्याचा उल्लेख केलेला आहे. एकदा परदेश दौऱ्यावर अटल बिहारी वाजपेयीजींना थंडी वाजत होती तेव्हा दादासाहेबांनी आपल्या अंगावरची शाल त्यांच्या अंगावर टाकण्याचं जे काम केलं ते देखील एक एक मनाचा मोठेपणा कसा असतो आणि दुसऱ्याचं दुसऱ्याची अडचण दूर करण्यासाठी काय करावं याच्यातून दादासाहेबांच्या का कृतीतून प्रचिती येते. आणि म्हणून पानाचं डब्याचं तर अजितदादांनी सांगितलेलं आहे, ते सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून ते जे करायचंय ते अगदी मन मोकळेपणाने करायचे. आणि म्हणून आणि तेव्हा त्यांना जर संधी आली होती मुख्यमंत्री तुम्हाला करतो म्हणून, परंतु ती ऑफर काँग्रेसने दिली, परंतु गवई साहेबांनी ती साफ नाकारली. आणि काँग्रेसमध्ये ती जर स्वीकारली असती तर मला वाटतं ते राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले असते, परंतु त्यांनी आपली नीती नियम विचार सोडले नाहीत. आणि म्हणून गवई साहेब कायम आपल्या मूल्यांशी, आपल्या विचारांशी एकनिष्ठ राहिले आणि म्हणूनच त्यांचं मोठेपण जे आहे आपण पाहतोय. जागतिक बौद्धांचे पवित्र स्थळ म्हणून आज दीक्षाभूमीला मान्यता आहे. गायकवाड साहेबांनंतर दादासाहेबांकडे या समितीचं नेतृत्व आलं. राज्य सरकारकडून पैसा आणून त्यांनी स्मारकाच्या कामाला गती दिली आणि नागपूरला येणारा कुठलाही माणूस दीक्षाभूमीला गेल्याशिवाय राहत नाही. सर्व धर्म समभावाचं एवढं मोठं स्मारक जगात कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि म्हणून आपल्या आयुष्यातलं सर्वात मोठं काम दादासाहेबांनी या ठिकाणी केलं आणि त्याला देखील सगळ्यांनीच मानवंदना दिली पाहिजे. बिहारचे राज्यपाल म्हणून तिकडे गेले, तिकडे देखील जिथं जिथं गेले तिथं तिथं काही ना काही केलं. जैन आणि बौद्ध धर्माच्या तीर्थस्थळांच्या विकासाचं काम त्यांनी केलं. शिक्षणातून प्रगती होऊ शकते हा बाबासाहेबांचा मंत्र लक्षात ठेवून त्यांनी बिहारमधल्या शिक्षण व्यवस्थेत अनु अनुर अतिशय आमूलाग्र बदल केले आणि त्यामुळे तिथलं वातावरण बदललं, तिथली शिस्त आली आणि जिथं जिथं गेले तिथं तिथं त्या सर्वांना आपलंसं करण्याचं काम दादासाहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून हेच त्यांचं मोठेपण आहे. आज महायुतीचं आमचं सरकार दुसऱ्यांदा सत्तेवर आलंय. दा मगाशी अजितदादा म्हणाले की ते थोडासा काळ होता, त्याचा उल्लेख काय मी करत नाही. त्यावेळेस मी एकत्र मी नव्हतो तुमच्यासोबत, आपण तिघं एकत्र आहे. त्यामुळे खरं म्हणजे या महायुतीचं सरकार वंचित, गोरगरीब आणि मागास घटकांच्या विकासाला आम्ही प्राधान्य देतोय. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो आम्ही टीम म्हणून काम केलं, देवेंद्रजी आता आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतोय. आणि ज्यांनी ज्यांनी समाजासाठी केलंय, योगदान दिलंय, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात बदल घडवण्याचं काम केलंय, अशा सर्वांचं या ठिकाणी कधी या ठिकाणी विस्मरण होणार नाही असे या प्रसंगी सांगू इच्छितो. खऱ्या अर्थाने सामाजिक न्यायाच्या अनेक योजना आम्ही तीन वर्षामध्ये सुरू केल्या, त्या पुढे सुरू आहेत. सत्ता क्षणभंगूर असते पण सेवा कायमस्वरूपी असते, हा दादासाहेबांनी दिलेला विचार देखील आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये घट्ट रुजलेला आहे. आज इथे उद्घाटन झालेल्या स्मारकाचा जो पाया आहे तो दगड विटांनी, सिमेंटने बांधलेला नाही, तर मानवतेच्या मजबूत विचारांनी या पायाची जडणघडण झालेली आहे. आणि म्हणूनच संविधानावर श्रद्धा ठेवून समाजाचं हित सांभाळणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. तीच दादासाहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. दादासाहेबांच्या पुण्यस्मृतींना मी पुन्हा एकदा वंदन करतो, विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.